Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
धक्कादायक, Solapur आणि माढ्यातील 49 उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होणार, कारण
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur Lok Sabha मतदारसंघात 21 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यामध्ये भाजपचे आमदार राम सातपुते आणि काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे यांच्यातच खरी फाईट झाली असून उर्वरित 19 जणांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघात तब्बल 32 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी भाजपचे खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांच्यात अटीतटीचा सामना झाला आहे. त्यामुळे इथल्या 32 उमेदवारांपैकी 30 जणांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. निवडणुकीचा निकाल 4 जून रोजी लागणार आहे. तत्पूर्वी यस न्यूज मराठीने हे विश्लेषण आपल्यासाठी दिले आहे. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार एकूण झालेल्या मतदानाच्या 1/6 म्हणजेच 17% मतदान ज्या उमेदवारांना मिळत नाहीत त्यांचे डिपॉझिट जप्त होते. Solapur लोकसभा मतदारसंघ SC राखीव असल्यामुळे या ठिकाणी उमेदवाराला 12,500 डिपॉझिट होते. या ठिकाणी एकूण 12,01,586 मतदान झाले आहे. त्यामुळे ज्या उमेदवारांना 2,04,000 एवढी मते मिळणार नाहीत त्यांचे डिपॉझिट जप्त होईल. साहजिकच आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते वगळता उर्वरित 19 जणांना एवढी मते मिळणे शक्य नाही, त्यामुळे त्यांचे डिपॉझिट जप्त होणार आहे. माढा लोकसभा मतदारसंघ हा जनरल होता. इथे उमेदवारी अर्ज सोबत 25,000 रुपयांचे डिपॉझिट भरावे लागत होते. या मतदारसंघात 12,67,530 जणांनी मतदान केले आहे. त्याच्या 17% म्हणजेच 2,15,000 मते ज्यांना मिळणार नाहीत त्या उमेदवारांचे डिपॉझिट जप्त होईल. या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटील आणि रणजित निंबाळकर यांना वगळता उर्वरित 30 जणांपैकी एका उमेदवाराला देखील 2,15,000 मते मिळणार नाहीत, त्यामुळे त्यांचे डिपॉझिट जप्त होईल. एकूणच Solapur लोकसभा मतदारसंघातून 19 आणि माढा लोकसभा मतदारसंघातून 30 अशा 49 जणांचे 9,87,500 रुपये डिपॉझिट आयोगाला जमा होणार आहे. तप्त तापलेल्या उन्हात त्रासलेल्या सोलापूरकरांना काल रात्री झालेल्या अवकाळी पावसामुळे मिळाला दिलासा. राज्यात बहुतांश सर्व भागात झाला अवकाळी पाऊस. सोलापुरातील ST stand परिसरात पुन्हा होऊ लागले ट्रॅफिक जाम, पोलिसांनी लक्ष देण्याची गरज.
राज्यात पुढील 4 दिवस अवकाळी पावसाचे आणि गारपिटीचे, उष्णतेची लाट ओसरली. Solapur जिल्ह्यातील अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन न करता अल्पसंख्याक शाळेतील 15 शिक्षकांना मान्यता दिल्याप्रकरणी माजी शिक्षणाधिकारी तृप्ती अंधारे आणि मारुती फडके यांच्या चौकशीचे शिक्षण उपसंचालकांनी दिले आदेश. पुणे, शिरूर, मावळसह राज्यातील 11 मतदारसंघात तर देशभरातील 96 जागांसाठी उद्या होणार चौथ्या टप्प्यातील मतदान.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर NA लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क 8093900900.
राज्यातील 23 जिल्ह्यातील 2619 गावांना तब्बल 3303 टँकरने पाणीपुरवठा. मराठवाड्यात भीषण टंचाई. अरविंद केजरीवाल यांच्या एंट्रीमुळे लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भरला रंग. तुरुंगातून बाहेर येताच भाजपवर हल्लाबोल. आंध्र प्रदेशातील पूर्व गोदावरी जिल्ह्यात एका अपघातग्रस्त वाहनात आढळली तब्बल 7 कोटी रुपयांची कॅश. नितीन गडकरी म्हणाले, जे 60 वर्षात जमले नाही ते 10 वर्षात भाजपने करून दाखवलं, त्यामुळेच भारताची महासत्तेकडे वाटचाल. एकनाथ खडसे म्हणाले, मी निवडणुकीनंतर भाजपमध्ये प्रवेश करणार. सरकार बनवण्यासाठी मोदींना शरद पवार, उद्धव ठाकरेंची मदत लागू शकते. कांदा प्रश्नावरून अडचणी येण्याची शक्यता असल्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमधील पिंपळगावात होणाऱ्या नियोजित सभेचे ठिकाण बदलले जाणार. 20 मे रोजी मुंबईत 5व्या टप्प्यातील मतदान होणार असल्यामुळे आता मुंबईमध्ये उडणार प्रचाराचा धुरळा. बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील भेंडवळच्या प्रसिद्ध असलेल्या घटमांडणीचे भाकीत, यंदा भरपूर पाऊस आणि अर्थव्यवस्था मजबूत राहणार. डॉक्टर विश्वंभर चौधरी म्हणाले, देशातील सध्याचे वातावरण हे लोकशाहीसाठी अत्यंत घातक.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
लाल मिरचीसाठी प्रसिद्ध असलेल्या आंध्र प्रदेशातील गुंटूर मतदारसंघात देशातील सर्वात श्रीमंत म्हणजेच 5000 कोटींची मालमत्ता असलेले डॉक्टर पेमासानी निवडणुकीच्या रिंगणात. निवडणुकीनंतर नरेंद्र मोदीऐवजी अमित शहा पंतप्रधान होतील हा अरविंद केजरीवालांचा दावा भाजपकडून फेटाळला. यंदा पावसाचा चांगला अंदाज असल्यामुळे Solapur कृषी खात्याने खरीपासाठी जिल्ह्यात 2418 कोटी रुपये कर्ज वितरणाचे ठेवले उद्दिष्ट. अक्कलकोटमध्ये स्वामी समर्थांच्या 146व्या पुण्यतिथीनिमित्त स्वामी समर्थांच्या पालखीची काढण्यात आली मोठ्या थाटात मिरवणूक. पंतप्रधान नरेंद्र मोदी 14 मे रोजी उमेदवारी अर्ज भरणार. तत्पूर्वी 13 मे रोजी वाराणसी शहरातून करणार भला मोठा road show.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
Solapur आणि माढा लोकसभा मतदारसंघातील सैन्य दलात कार्यरत असणाऱ्या जवानांचे मतदान 4 जूनपर्यंत स्वीकारले जाणार. मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे यांच्यासाठी आज सायंकाळी राज ठाकरे कळव्यामध्ये घेणार जाहीर सभा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ओडिसामध्ये टीका, म्हणाले काँग्रेसला 50 जागा देखील जिंकणे कठीण. आज मातृदिन. सोशल मीडियाच्या माध्यमातून आईविषयी भावना व्यक्त करण्याचा ट्रेंड मोठ्या प्रमाणावर. मोदींची 15 मे रोजी नाशिकमध्ये सभा. त्याच दिवशी नाशिक दिंडोरी मतदारसंघात शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या देखील होणार सभा.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.